3/4 मॅक्सी. 3/4 मॅक्सीची काय प्राइस आहे? प्युअर कॉटनमध्ये 250 आहे आणि एम्ब्रॉयडरीचं काम केलेलं आहे याच्यावरती.
एम्ब्रॉयडरी.
जे डिजिटल प्रिंट आहे काय, हे पण कॉटनमध्येच आहे ना?
हां, कॉटन.
स्लीव्ह वाले आहेत काय?
हां, हे साधा मिठाचं पाणी करून 2 तास भिजवून ठेवायचं आणि मग सुकवून घ्यायचं.
आणि हे कितीला आहे? अजून ठेवायचा.
हा लेरिया लेरिया.
कितीला आहे कुर्ती? अरे हा ब्ल्यू मध्ये, ओके, लखनवीमध्ये ते आणि विथ इनर आहे 400 रुपयाला. छान आहे. कितीला आहे हा? नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय मालाड वेस्टला आहे ना, स्टेशनच्याच बाजूला आहे ना, मायकेअर म्हणून आहे ना एक शॉप आहे. त्या शॉपमध्ये आहे ना आपल्याला बघायला मिळेल आहे ना, तर कुर्ती आहे, शॉर्ट टॉप आहे, मॅक्सी आहे आणि दुपट्टे पण आहे आणि चिकनकारी कुर्ती पण आहे. तर आपण सगळं काही बघणार आहे इकडे काय काय ते. आणि हे दुकान आहे ना चालू असतं सोमवार ते शनिवार सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत आणि रविवारचं आहे ना बंद असतं. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर हे बघा, हे दुकान आहे आणि हा बघा हा त्यांचा बोर्ड आहे मायकेअर. आणि हा बघा हे समोरच आहे ना स्टेशन आहे, हे मालाडचं स्टेशन आहे. दादर साईडचं आहे ना, तुम्ही आहे ना पहिला डब्बा पकडलात ना तर जसं तुम्ही बाहेर उतराल ना, म्हणजे बाहेर आलेत ना तर लगेच ते बाजूलाच आहे ना बघा हे दुकान असतं. आणि या दुकानाची डिटेल पण आहे ना मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पण देईल. तर सगळ्यात पहिले आपण आहे ना बघा हे दुपट्टे बघतोय. हे दुपट्टे आहे ना मॅम, आहे ना?
हे स्टॉल, हे स्टॉल आहे.
स्टॉल आहे ना? अच्छा, हे स्टॉल आहेत ना. काय प्राइस आहे स्टॉलची?
हे 50 रुपये आहे.
अच्छा, 50-50 रुपयाला आहे ना. आणि कसं मीटर असतंय, म्हणजे किती लेंथ त्याची?
हे मीटर शॉर्ट स्टॉल आहे.
अच्छा, शॉर्ट आहे, ओके.
हां, आणि हे रेग्युलर दुपट्टे आहे, ते फेस कव्हर करायला आणि असं घ्यायला.
मग याची लेंथ काय असते?
याची लेंथ
तरी 2 मीटर तरी असेल ना?
नाही, 2 मीटर नाही, 1.75 मीटर असेल.
अच्छा, 1.75 मीटर असेल ना. आणि याची काय प्राइस आहे?
हे 100 रुपये.
100 रुपयाला आहे. अच्छा, याच्यामध्ये
स्टॉलमध्ये दुसरी व्हेरायटी पण आहे माझ्याकडे.
थोडं हेवी मटेरियलमध्ये आहे ना, थोडं जाडमध्ये आहे ना हे.
हे उन्हासाठी स्पेशल आहे.
आणि अच्छा, हे उन्हासाठी स्पेशल आहे. ओके, हे 100 रुपयाला आहेत आणि हे 50 रुपयाला आहेत. आणि इकडे काय मॅम, प्लाझो आहेत ना?
हा प्लाझो आहे, प्रिंटेड प्लाझो आहे. हे प्रिंटेड प्लाझो आहे.
अच्छा, हे प्रिंटेड प्लाझो कितीला आहे हा?
हा 150ला आहे. ह्याच्यामध्ये खूप व्हेरायटी आहे.
अच्छा, 150ला आहे काय? ओके, याच्यामध्ये व्हरायटी आहेत.
हा
अच्छा, ठीक आहे. आणि हे बघा, ओके.
व्हेरायटी खूप.
आणि हे मॅक्सी आहेत ना?
हे सगळे मॅक्सी आहे. हे शॉर्ट मॅक्सी आहे.
मला जरा एक बाहेर काढून दाखवाल.
हे शॉर्ट मॅक्सी आहे.
अच्छा, म्हणजे याला 3/4 बोलतात ना?
3/4, 3/4.
ओके, या 3/4 मॅक्सी आहे. 3/4 मॅक्सीची काय प्राइस आहे मॅम?
200 रुपये.
200 रुपयाला आहे. अच्छा, हे प्युअर कॉटनमध्ये आहेत का?
प्युअर कॉटन, pure cotton.
हे बघा, प्युअर कॉटनमध्ये पॉकेट पण याला एक पॉकेट आहेत ना याला.
माझं शॉप पॉकेट पण. हां, एक पॉकेट येईल.
ते बघा, छान आहे. 200-200 रुपयाला. याच्यामध्ये कलर व्हरायटी तुमच्याकडे असेल ना?
200.
आणि साईज कशी असते त्याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये फ्री साईज असते.
अच्छा, फ्री साईज असते काय?
हे सिंथेटिक वाली आहे.
अच्छा, हे सिंथेटिक वाले आहे.
हे पावसात चालते.
हे कसं पावसामध्ये चालतं.
पावसामध्ये जास्त, कारण हे सुकते लवकर.
ओके, आणि याची काय प्राइस येते?
200 रुपये.
याचे पण 200 रुपये.
200.
ओके, हे बघा, हे पण 200 रुपयाला आहेत.
हे 250ची आहे, प्युअर कॉटन,
अच्छा, हे प्युअर कॉटनमध्ये 250ला आहे आणि एम्ब्रॉयडरीचं काम केलेलं आहे याच्यावरती.
एम्ब्रॉयडरी.
हे बघा, हे 250-250 रुपयाला आहे. आणि याच्यावरती पण हे बघा, हा राऊंड नेकमध्ये आहे आणि हा बघा, हा थोडा पॅटर्नमध्ये व्ही नेकमध्ये, हा छान आहे, 250 रुपयाला आहे.
त्याच्यामध्ये अशी पॅटर्न्स येणार.
ओके, हे 250चे पॅटर्न आहेत ना, त्याला पॉकेट आहेत ना.
हे सगळे 250ची वी गळा पॉकेट, हे सगळे वी गळे आहे.
हा पण छान आहे. हा कशामध्ये येतो हा?
हा पटोळा प्रिंट आहे.
अच्छा, पटोला प्रिंट आहे. मी तेच मी बोललो, ओळखीची प्रिंट वाटते ही पटोला प्रिंटमध्ये.
हा हे पटोला प्रिंट आहे. हे सगळे पटोला प्रिंट.
आणि हे पटोला प्रिंटमध्ये कितीला आहेत?
250 250.
250 रुपये. अच्छा, हे लॉंगमध्ये आहेत ना, regular maxi आहेत ना या?
Long regular maxi 3XL पर्यंतची लेडीजला होणार.
अच्छा, 3XL पर्यंत होणार.
हे असे दोन बटन, त्याच्यामध्ये असे फुलकारी.
जे डिजिटल प्रिंट आहे काय, हे पण कॉटनमध्येच आहे ना?
हां, कॉटन कॉटन.
ह्याला पण एक पॉकेट आहे.
सगळ्यांना पॉकेट येणार.
सगळ्यांना पॉकेट आहेत ना?
फक्त ते 3 बटन मॅक्सीला पॉकेट नाही आणि 3 बटन आता हाय मॅक्सीला 250.
हे कितीला आहे? हे पण 250 रुपयाला आहे. अच्छा, याच्यामध्ये कलर आहे बघा, मस्त आहे.
हे सगळे
हा ब्लॅक कलर आहे आणि हा ब्ल्यू कलर आहे बघा, सुंदर आहे. म्हणजे दोन्ही ब्लॅक कलर आहे पण फुलांची कलर वेगळे वेगळे.
हां, पण वेगळे आहे. हे बांधणी प्रिंट,
ही बांधणी प्रिंटमध्ये आहेत ना?
कैरी प्रिंट, कैरी प्रिंट.
अच्छा, याला काय बोलतात? कैरी प्रिंट, कैरी प्रिंट बोलतात याला.
हे 250ची एवढी आहे.
हे बाई, ही पण 250 रुपयाची आहे.
हे 300 वाली बाटिक, बाटिक.
हे 300 वाले आहेत याला. अच्छा, हे बाटिकमध्ये आहेत. ओके, हे बाटिकमध्ये 300 वाले आहेत. आणि बाटिकमध्ये कलर आपण बघू शकतो. हा बघा, जांभळा कलर आहे, हा पण आहे ना मँगो कलर.
हां
300 वालेच आहे ना आपण?
हां, हे सगळे 300 वाले. ह्याच्यामध्ये एम्ब्रॉयडरी वर्क, नेक वर्क
अच्छा, याच्यामध्ये बघा एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे.
हे लॉंग स्लीव्ज वाले.
ओके, हे लॉंग स्लीव्ह वाले आहेत काय?
हां,
आणि हे कितीला आहे?
हे 300ला.
हे पण 300ला आहे.
हे सगळे 300ला.
अच्छा, म्हणजे मॅक्सीची तुमच्याकडे प्राइस आहे ती 200, 250, 300 आणि 600 वाले.
300 आणि 600.
म्हणजे ते 600 वाले म्हणजे ते याच्यामध्ये अल्फाईनमध्ये असतील ना ते?
हे अल्पाईन कपडा असतो. हां, अल्पाईनमध्ये असे कलर प्रिंट येणार.
ओके, हे अल्फाईनमध्ये 600ला आहे.
600ला.
हा, इथं ब्रँडेड झालेत ना हे?
हां, हे ब्रँडेड. हे 300 वालेमध्ये हे दुसरे कलर आहे.
अच्छा अच्छा, हे 300 वालेमध्ये हे कलर आणि पॅटर्न आहेत.
हे सगळे पॅटर्न्स आहेत. Tie dye print.
हा मला एक ओपन करून दाखव ना.
हां
हा छान वाटतं कलर. म्हणजे XXXL पर्यंत येईल ना?
हां,
छान आहे. ही कितीला बोलले तुम्ही? 300.
300.
300ला. आणि कसं आहे म्हणजे माझं कलर बिलरचं म्हणजे कसं असतंय?
नाही, कलरमध्ये कुठलाही कॉटनचा कपडा घेतला ना, त्याला मिठाच्या पाण्यात 2 तास भिजवून ठेवायचं.
अच्छा, म्हणजे मिठाच्या पाण्यात 2 तास भिजवून ठेवायचा.
साधं मिठाचं पाणी करून 2 तास भिजवून ठेवायचं आणि मग सुकवून घ्यायचं.
ओके.
परत घालायचं, परत धुवायला टाकलं तेव्हा वेगळं धुवायचं साबणाच्या पाण्यात.
अच्छा, म्हणजे दोनदा धुवायचं.
दोनदा, फक्त दोनदा वेगळं धुवायचं.
ओके.
मग तुम्ही कुठल्याही कपड्याबरोबर टाकला, व्हाईटमध्ये टाकलं तरी कलर नाही लागणार.
अच्छा, असं आहे काय याचं?
हां,
आणि इकडे या साईडला काय कुर्ती आहेत का या?
कुर्ती आहे. हे सगळी M ते XXL पर्यंत, स्मॉल, medium.
अच्छा, Small, medium, XXL पर्यंत आहे.
हां
मला एक बाहेर बाहेर काढून दाखव ना.
हां,
फॅब्रिक छान आहे हा.
हा लेरिया प्रिंट.
कितीला आहे कुर्ती? ही कितीला कुर्ती आहे?
250.
250 रुपयाला आहे. ही एम साईज आहे ना?
M size.
साईजची आणि काही प्राइस वाढते का?
नाही, माझ्याकडे असं काहीच नाही.
असं काही नाही आहे ना?
एम ते XXL सगळं 250.
अच्छा, M to XXL सगळे 250 रुपयाला आहे. अरे छान कलर आहे हा. कॉटन आहे ना हे?
कॉटन, सगळं कॉटन.
सगळं कॉटनमध्ये आहेत ना हे?
90% शॉपमध्ये कॉटन.
सुंदर आहे हा, कलर मस्त आहे याचा.
हा वाला मी स्वतः घातला.
अच्छा हा हा, तुम्ही पण घातलेला आहे. हा हो, सेम आहे. अच्छा, ह्याच्यामध्ये येलो कलर पण आहे का? मँगो कलर.
हा मँगो कलर आहे.
मँगो कलर पण सुंदर आहे, छान आहे. लॉंग आहे ना ही कुर्ती?
हा, मी घातले तेवढे आहे मला.
ही ब्ल्यू मध्ये. काय प्राइस काय बोलले तुम्ही याची?
250, 250.
250 रुपये. एक ब्लॅकमध्ये दाखवा, ही ब्लॅकमध्ये पण छान आहे. हे बघा. मस्त आहे. आणि कॉटनमध्ये आहेत हा या सगळ्या कॉटनमध्ये.
हा, सगळं कॉटन.
आणि याच्यावरती बघा एम्ब्रॉयडरी पण केलेली आहे. सुंदर आहे, छान आहे. 250-250 रुपयाला लॉंग कुर्ती आहे. आणि शॉर्ट कुर्ती आहेत का तुमच्याकडे?
हे वरती दुसरी पॅटर्न्स आहे.
अच्छा, हे 250-250 वालेच आहे ना हे पण?
हे सगळे 250 वाले आहे.
आणि शॉर्ट टॉप आहे तुमच्याकडे?
हा, कुर्ती आहे. शॉर्ट टॉप म्हणजे कुर्ती आहे.
अच्छा, शॉर्ट कुर्ती आहे. ही चिकनकारीमध्ये आहे ना?
हा, चिकन नाही, लखनवी.
मग लखनवी. ओके, लखनवीमध्ये. ही कितीला आहे?
हे 300.
300 रुपयाला आहे. आणि याच्यामध्ये लॉंग?
नाही, लॉंग नाही. लॉंग मध्ये ते आहे ना, ते तिकडे दाखवली ते.
लॉंग नाही आहे. ओके, तेच आहे.
हा, दुसरी आहे ती जॉर्जेट मध्ये आहे,
अच्छा, जॉर्जेटमध्ये दाखवा.
With inner.
अच्छा, विथ इनर आहे. ओके, 400 रुपयाला.
400, 400.
हे बघा, हे जॉर्जेटमध्ये आहे आणि विथ इनर आहे 400 रुपयाला. आणि याची साईज आहे 44ची आहे का?
नाही, सगळी साईज आहे. 38 to 44, 44.
अच्छा, याच्यामध्ये पण सगळे साईज आहे 38 to 44. Okay.
हे सगळे लेगिन्स आहे.
अच्छा, लेगिन्स आहेत काय?
हा, 200, 200 रुपये.
काय प्राइस आहे याची लेगिन्सची? 200 रुपयाला. कलर आहे ब्लॅक आहे, व्हाईट आहे, रेड आहे.
आणि बाकी सगळे कलर पण आहेत.
ओके, सगळे कलर आहे यामध्ये.
तिकडे पण लावले सगळे कलर.
अच्छा,
हे सिंथेटिक मध्ये आहे, सीमर बोलतात ह्याला.
ओके, हे याला सीमर बोलतात.
सीमरचे लेगिन्स. ह्याच्यामध्ये 3XL आहे ते 120 आणि रेग्युलर आहे ते 100.
ओके, रेग्युलर 100 रुपयाला आहे. अच्छा,
हे सगळे दुपट्टे आहे.
हे दुपट्टे आहेत का? हे कितीला आहे?
हां, हे 50 वाले आहे, हे 100 वाले आहे, 100 वाले, हे 75 वाले आहे जॉर्जेटचे.
याचे हे 50 वाले आहेत. आणि हे वाले? अच्छा, हे 100 वाले आहेत. अच्छा, जॉर्जेटचे एक दाखवा फक्त मला बाहेर.
दोन.
अच्छा, जॉर्जेटमध्ये छान आहे. कितीला आहे हा?
75, 75 रुपये.
अच्छा, 75 रुपयाला आहे.
ह्याच्यामध्ये पण कलर आहे.
ओके, म्हणजे कलरची व्हरायटी खूप आहे. हे पण तेच आहे ना बाहेरचे?
बाहेर लावले तिकडे स्टॉल दाखवले ना ते.
हां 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 हां.
हे सगळे बाकीचे कलर प्रिंट आहे.
हे काय आहे?
हे नमाजी टायडाय दुपट्टा आहे.
अच्छा, या दुपट्ट्याला काय बोलतात?
नमाजी, मुस्लिम लेडीज फेस कव्हर करतात ना ते.
ओके ओके. हां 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 हां. कितीला हा?
हा 200ला.
हा 200 रुपयाला आहे काय?
त्याच्यामध्ये हे सगळे कलर प्रिंट आहे.
ओके, एवढे कलर आहेत काय?
अजून येणार, बांधणी आहे, प्रिंट आहे.
आणि मला वाटतं पूर्ण 2.5 मीटरचा आहे वाटतं हा आहे ना?
हा, 2.5 मीटर. हे सगळे 180, 170 असे असतात.
2.5 मीटरचा ना? ओके. आणि 150 150 हे फॅन्सी आहे, 150ला आहेत ना हे?
हे फॅन्सी आहे. 150.
आणि हे वाले?
हे 100ला.
अच्छा, हे 100ला. आणि तुमच्याकडे सेट पण आहेत का?
हे इकडे तुम्ही बघा. हो, सेट पण आहे.
दाखवा बरं सेट मला. कसं आहे म्हणजे 3 पीस सेट आहे का 2 पीस सेट आहे?
3 पीस.
3 पीस आहे पूर्ण.
3 पीस पूर्ण दुपट्टा सकट. हे एक तिकडे बाहेर ब्लॅक वाला लावला.
हा, तो एक मला बघितला. हा ना, हा.
हा, त्याच्या बाजूला ब्ल्यू वाला पण आहे.
अच्छा, कितीला? 699ला आहे. आणि तो ब्ल्यूवाला कितीला?
हा, हे 599.
599ला. हा दाखव त्याच्यामध्ये.
लेडीज अंडर गार्मेंट्स आहे. हे सगळे पॅन्ट्स आहे.
हे दाखवा, हे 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 मला दाखवा.
हे
असंच दाखवा, आहे ना त्याला.
नाही नाही, उघडून दाखवते.
अरे वा, सुंदर आहे. हा कितीला सेट आहे?
हे सलवार कमीज आहे.
हा कितीला आहे?
हा 599.
अच्छा, 599ला आहे. छान आहे. याच्यामध्ये कलर आणि
कलर आहे. हे सारे कलर आहे.
अच्छा, हे सगळे कलर आहेत ना याच्यात?
हे सगळी साईज आहे सगळी.
छान आहे. आणि हे काय इकडे?
हे सगळे ते कुर्ती मी तुम्हाला दाखवते, ते साईज वाईज आहे सगळे.
अच्छा, साईज वाईज कुर्ती आहे.
साईज वाईज.
ओके, ठीक आहे, चालेल. हे बघा, हे 300 रुपयाला आहे, शॉर्ट कुर्ती आहे. आणि ती ब्लॅकमध्ये ती 400 रुपयाला आहे. आणि तो बघा, तो सेट आहे, 3 पीसचा सेट आहे, 599. आणि तो आहे 699. आणि ही पण एक आहे, मला वाटतं शॉर्ट कुर्ती आहे ना ही पण 350.
नाही, शॉर्ट कुर्ती नाही, ते जंपसूट.
काय आहे? मला एक दाखवू शकतात आहे का? आणि नाईट सूट आहे का?
हा.
अच्छा, कॉटनमध्ये आहे का हा पण?
नाही, हा रेयॉन मध्ये आहे.
रेऑनमध्ये आहे काय?
रेयॉन.
कितीला आहे हा सेट?
हा 350.
हा तेच मला वाटतं 350 रुपये प्राइस, 350 रुपयाला आहे ना.
हा, 350.
याच्यामध्ये पण कलर आहेत का?
तीन कलर आहे.
3 कलर आहेत. ब्लॅक आणि कोणता कलर आहे?
ब्लॅक, व्हाईट अँड ब्लॅक आणि तो हिरवा लावलाय तो.
अच्छा, तो एक कलर आहे आणि हा व्हाईटमध्ये आणि ब्लॅकमध्ये कलर आहे. ओके, ठीक आहे, चालेल.
ते कॉटनचे हे सगळे पॅन्ट आहे.
अच्छा, कॉटनचे पॅन्ट पण आहेत का तुमच्याकडे?
हां,
हे कितीला कॉटनचे पॅन्ट?
200.
हे 200 रुपयाला आहेत.
हे 200.
ह्याच्यामध्ये काय साईज येते का?
हां, साईज आहे.
पण साईज काय प्राइस वाढते का?
नाही, सेम 200.
सेम 200 रुपयाला, कोणतीही साईज घ्या.
हां, पण आता माझ्याकडे सध्या फक्त एम आणि एलच आहे.
अच्छा, एम आणि एलच आहे.
हां,
ओके.
हे बेल्टवाला पॅन्ट आहे.
अच्छा, बेल्टवाला आहे काय? कॉटनमध्ये आहे ना हे पण?
हां, रेयॉन कॉटन.
कितीला आहे?
हे 250.
हे पण 250 रुपयाला आहे. याला पॉकेट किती आहेत?
दोन दोन बाजूला.
2 पॉकेट आहेत ना? अच्छा, दोन्ही साईडला पॉकेट आहे, म्हणजे मोबाईल ठेवू शकतो, एवढं मोठं पॉकेट आहे हा. छान कुर्तीचं कलेक्शन छान आहे पण. हा बघा, ही पण एक कुर्ती मस्त आहे. सगळ्या 250-250 रुपयाला एक कुर्ती आहे ना. 250-250ला कुर्ती आहेत ना या?
हे
अच्छा, मिरर वर्क वरती आहे का दुपट्टा?
मिरर वर्क. हां, हे नवरात्रीला जास्त.
कलर सुंदर आहे, ऑरेंज कलर आहे. हा कितीला दुपट्टा आहे?
हा 200.
हा 200 रुपयाला आहे. छान. याच्यामध्ये कलर किती आहेत?
8-10 कलर तर असतील.
अच्छा, याच्यामध्ये पण 8-10 कलर आहेत.
8-10 कलर. लेडीज गार्मेंट.
हे काय मला वाटतं हे शर्ट्स आहेत का हे?
हा, ते शर्ट आहे, छोटी साईजचे आहेत.
पण लेडीज शर्ट आहे ना बा?
लेडीज शर्ट, लेडीज शर्ट.
कितीला आहे?
हे 100 रुपये.
100 रुपयाला आहे काय? अच्छा, 100-100 रुपयाला आहे काय? आणि हे कितीला आहे?
100ला.
हे पण 100 रुपयाला आहे. हे पण 100 रुपयाला ना? अरे पडलं.
चालेल चालेल.
आणि हे कितीला आहे?
हे पण 100ला.
हे पण 100ला आहे.
हां, ठीक आहे.
आणि हे वाला?
100.
हे पण 100.
हां,
हे काय कॉटनमध्ये आहेत का?
कॉटनच आहे, पण हे ह्याच्यामध्ये तुम्हाला काहीतरी घालायला लागेल.
ओके.
स्लीव्ज मोठी आहे म्हणून.
अच्छा, हा स्लीव्ज मोठी आहे. 100 रुपयाला चांगलं आहे. हे बघा, हे लखनौईमध्ये हे कितीला?
600, 600 रुपये.
600 रुपयाला आहे. आणि कशामध्ये?
Cotton silk.
अच्छा, कॉटन सिल्कमध्ये.
हां,
अच्छा, हे बघा, हे 600 रुपयाला आहे. आणि याच्यामध्ये कलर किती आहेत?
आता सध्या माझ्याकडे 3 कलर आहे. ऑर्डर दिलाय, हे डाय होऊन येते.
ओके, म्हणजे हा एक डार्क आहे.
हा एक, हा, आणि हा एक लाईट पिंक आहे,
अच्छा, हा एक लाईट पिंक आहे आणि हा आकाशी कलर आहे.
आकाशी कलर आहे. हा 600.
600 रुपयाला आहे ना हे? छान आहे.
अजून याचे कलर मी ऑर्डर दिले, अजून आले,
अच्छा, अजून कलरची ऑर्डर केलेली आहे. ठीक आहे.
कारण ह्याला बनवायला 25 दिवस जातात.
अच्छा, ओके.
कारण हे पहिलं डाय होते, डाय झाल्यानंतर हा थ्रेड सेम कलरचा यायला पाहिजे, म्हणून याला टाइम लागते.
बरोबर. हा, अच्छा, याला टाइम लागतो का? चालेल. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.